रमजान ईद माझा आवडता सण. सण हे आनंदाचे प्रतीक असतात आणि ते समाजात एकतेचा संदेश देतात. मला सर्व सण आवडतात, पण त्यातला माझा आवडता सण म्हणजे रमजान ईद. हा सण प्रेम, सहिष्णुता आणि सामाजिक ऐक्याचा संदेश देतो. माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी बंधू भगिनींनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा निबंध लेखनाचा विषय अभ्यासणार आहोत. आजचा आपला निबंध लेखनाचा विषय आहे रमजान ईद माझा आवडता सण. तेव्हा आपणास जर हा विषय आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण विविध विषयांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या या विषयाला पुढे कंटिन्यू करूया. रमजानचा महिना. रमजान हा मुस्लिम धर्मियांसाठी पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात उपवास, प्रार्थना आणि दानधर्माला मोठे महत्त्व असते. उपवासाला रोजा म्हणतात. रोजा करताना सूर्योदयापूर्वी सहरी घेतली जाते आणि सूर्यास्तानंतर इफ्तार करून उपवास सोडला जातो. हा महिना संयम, शिस्त आणि इतरांप्रती सहानुभूती शिकवतो. ईदचा दिवस. रमजान महिना संपल्यानंतर चंद्रदर्शन होताच दुसऱ्या दिवशी रमजान ईद साजरी केली जाते. ईदच्या दिवशी सर्व लोक नवीन कपडे घालतात आणि मशिदीत जाऊन सामूहिक नमाज अदा करतात. नंतर एकमेकांना ईद मुबारक म्हणून शुभेच्छा देतात. घरोघरी स्वादिष्ट पदार्थांची मेजवानी असते. खास करून शिरखुर्मा हा गोड पदार्थ या दिवशी बनवला जातो. सामाजिक ऐक्य आणि बंधुत्व. ईद हा सण फक्त उत्सवापुरता मर्यादित नाही, तो माणुसकी आणि दानधर्माचा संदेश देतो. गरजूंना फित्रा आणि झकात म्हणून मदत केली जाते. यामुळे समाजात प्रेम आणि ऐक्याची भावना निर्माण होते. निष्कर्ष. रमजान ईद मला खूप आवडते, कारण हा सण प्रेम, करुणा आणि समानतेचा संदेश देतो. एकत्र येऊन साजरे केलेले हे क्षण समाजाला जोडतात आणि आपल्याला सहिष्णुतेचं महत्त्व शिकवतात. अशा सणांमुळे आपल्या जीवनात आनंद, शांती आणि बंधुत्वाचा प्रकाश पसरतो. ईद मुबारक. धन्यवाद.